नमस्ते, Aashirwad Tumcha चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी मखाना खीर बनवते आहे. त्यासाठी बघा एक छोटी वाटी भर मी मखाना घेतला आहे. आता मी भाजायला घेते. खीर बनवायसाठी इथे मी कढई ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेतलं. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मखाना घालून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि मखाने चांगले परतून घ्यायचे, तुपामध्ये भाजून घ्यायचे. तुम्हाला जास्त खीर बनवायची असेल तर 2 वाट्या भरून घ्या. मी आता थोडीशी खीर पाव लिटरची बनवते, त्याच्यामुळे थोडेसे घेतले आहेत. इथे मखाना मी चांगला असा भाजून घेतलाय, परतून घेतला तुपामध्ये. कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर मी आता हे काढून घेते. इथे मी कढईमध्ये परत थोडंसं तूप घालून घेतलं. इथे मी 4 काजू, 4 बदाम आणि थोडेसे मनुका घेतले आहेत आणि चारोळे घेतले आहेत. ते परतून घ्यायचे तुपावर थोडेसे. असे परतून घेतलं ना की खाताना पण छान वाटतात. एखादा मिनिट फक्त परतून घेते मी. इथे आता हे परतून झालंय. काजू, बदाम, मनुका आणि चारोळे तर मी काढून घेते. आणि मखाने थंड झाले की मी ते मिक्सरला वाटून घेते. इथे मखाना वाटून घेतलाय. जास्त पावडर पण नाही करायची, थोडंसं जाडसर असं ठेवायचं. हे बघा इतपत असं. आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. इथे खीर करायसाठी मी दूध गरम करून ठेवलंय, ते कढईमध्ये घालून घेते. दुधाला छान अशी उकळी काढून द्यायची. मी ड्रायफ्रूट भाजून घेतलेलं त्याचं ते हे आलंय वरती. इथे आता दुधाला उकळी आली आहे. की मलाई जी जमते ना ती काढून घ्यायची बाजूबाजूची. मध्ये मी आता हे जे मखाणं वाटून घेतलेलं ना ते घालून घेते. गॅस कमी ठेवायचा आणि शिजून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं मी आता इथे शिजून घेते. तर 3 ते 4 मिनिटं झाली, दूध छान असं उकळलं गेलंय. म्हणजे ड्रायफ्रूट घेतलेले ना तुपामध्ये परतून ते घालून घ्यायचे. ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे असेल ते घरामध्ये घालायचं घ्यायचं. साखर घालून घेते. साखर जेवढं गोड पाहिजे त्याप्रमाणे मी इथे आता फक्त 2 चमचेभर साखर घालते. मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. जे बाजूला मलाई जमते तेवढी काढून घ्यायची. आता इथे वेलची पावडर घालून घेते मी. थोडीशी आटून घ्यायची, शिजून घेते परत एकदा. इथे साखर आणि घातली मी, शिजून घेतली 3 ते 4 मिनिटं आणि ती आपली मखाना खीर तयार झाली आहे. थोडीशी गार करून घेते. गार झालं की ती थोडीशी घट्ट होईल. तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे ना तर दूध आटून घ्या पहिलं आणि नंतर मग घालून घ्या. त्याच्यामध्ये ती खीर बनवून घ्या. घट्ट झालेल्या दुधामध्ये आटवलेल्या छान होते तशी पण. आता इथे मी थोडी थंड करते आणि काढून घेते. इथे मस्त आपली बघा मखाना खीर तयार झाली आहे. एकदम पौष्टिक अशी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.